गेली 10 वर्ष दिल्लीचं मुख्यमंत्रीपद भूषवणाऱ्या arvind Kejriwal यांना दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागला. त्यांनी राजीनामा दिल्यानंतर आम आदमी पक्षाच्या Aatishi Singh दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्या आहेत. तब्बल 11 वर्षांनी दिल्लीला महिला मुख्यमंत्री मिळाली आहे. aatishi marlena Singh यांची एकमतानं दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदासाठी निवड करण्यात आली आहे. आतिशी यांचा मुख्यमंत्रीपदापर्यंतचा हा प्रवास अत्यंत वेगानं घडला आहे आणि तितक्याच वेगानं दिल्लीतील राजकीय घडामोडीसुद्धा घडत आहेत. अत्यंत कमी वयात कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेली उच्च शिक्षित महिला दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान झाली आहे. arvind Kejriwal यांनी दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिल्यावर आतिशी यांची मुख्यमंत्रीपदासाठी निवड करण्यात आली आहे. ही निवड नेमकी का झाली हे पाहण्याआधी aatishi marlena यांचा राजकीय प्रवास कसा होता यावर नजर टाकूया. नमस्कार मंडळी, आपण पाहतात Vishaych Khas. तर मंडळी, Aatishi Singh यांचा जन्म 8 जून 1981 रोजी पंजाबच्या एका राजपूत कुटुंबात झाला. त्यांचे वडील दिल्ली विश्वविद्यालयात प्रोफेसर होते. लहानपणापासूनच इतिहास आणि सामाजिक चळवळींकडं त्यांचा ओढा होता. मार्क्स आणि लेनिन या नावापासून मार्लेना हा शब्द त्यांनी आपल्या नावात जोडला. ऑक्सफर्ड विद्यापीठातून पदव्युत्तर शिक्षण पूर्ण करून त्या भारतात परतल्या. 7 वर्ष त्यांनी मध्य प्रदेशात विविध सामाजिक संस्थांसोबत काम केलं. शिक्षण, सार्वजनिक योजना या क्षेत्रात त्यांनी संशोधनात्मक काम केलं. आतिशी अण्णा हजारे यांच्या भ्रष्टाचार विरोधी आंदोलनात सहभागी झाल्या होत्या. 2013पासून आम आदमी पक्षाच्या कामात त्यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. आपचा पहिला जाहीरनामा बनवणाऱ्या समितीच्या त्या प्रमुख होत्या. 2015 ते 2018 या काळात आतिशी यांनी मनीष सिसोदियांच्या सल्लागार म्हणून काम केलेलं आहे. त्यावेळी सिसोदिया हे दिल्लीचे शिक्षणमंत्री होते. दिल्ली सरकारच्या बहुचर्चित शाळा प्रकल्प आणि शैक्षणिक योजना तयार करण्यात आतिशी यांचा मोठा सहभाग होता. आतिशी या arvind Kejriwal यांच्या अत्यंत विश्वासू मानल्या जातात. कथित दिल्ली मद्य धोरण घोटाळ्यात मनीष सिसोदिया यांना 2023ला अटक झाली. त्यानंतर केजरीवाल यांनी आतिशी यांना मंत्रिपद दिलं आणि शिक्षण खात्यासह तब्बल 14 खात्यांचा कारभारही दिला. पहिल्यांदाच मंत्री झालेल्या आतिशी यांच्याकडं त्यावेळी दिल्ली सरकारमधील सगळ्यात जास्त खाती होती.
तर आतिशी यांना मुख्यमंत्रीपद का मिळालं? त्याचं पहिलं कारण संकट काळातील पक्षाचा चेहरा. आतिशी मंत्री झाल्यानंतर काही महिन्यातच arvind Kejriwal यांनाही ईडीनं अटक केली. केजरीवालांच्या अनुपस्थितीत आतिशी यांनी दिल्ली सरकारची आणि आप पक्षाची सूत्र हाती घेतली. लोकसभेच्या निवडणुकीत पक्षाची धुरा सांभाळली. हरियाणा सरकारकडून पाणी मिळत नाही म्हणून आमरण उपोषण केलं. त्यामुळे भाजप सरकारच्या विरोधातील आपचा चेहरा अशी आतिशी यांची ओळख झाली. पक्ष संकटात असताना आतिशी यांची ही भूमिका त्यांना पक्षातील प्रमुख नेत्यांमध्ये घेऊन गेली. तर दुसरं कारण, उच्च शिक्षित महिला आतिशी यांच्यासह उच्च शिक्षणामुळे पक्षात त्यांच्याकडं आदरानं पाहिलं जातं. योजना तयार करण्यातील त्यांचा अनुभव पक्षासाठी मोलाचा ठरला आहे. दिल्लीतील मध्यमवर्ग आणि उच्च मध्यमवर्ग तसेच सुशिक्षित मतदारांमध्ये आतिशी यांना चांगला सन्मान आहे. आतिशी यांच्यासोबत आपमधून गोपाल राय, कैलाश गेहलोत, सौरभ भारद्वाज आणि सुनीता केजरीवाल ही आणखी 4 नावं मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत होती. सौरभ भारद्वाज आणि आतिशींचा मंत्रिमंडळातील समावेश एकत्रच झाला होता, पण arvind Kejriwal यांचा आतिशींवर असलेला विश्वास त्यांना मुख्यमंत्रीपदापर्यंत घेऊन गेला. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा.